दिवस बी राहिली तर मला जाऊ दे वाटत नाही.
आता का कुठल्या पण आईला तसंच वाटत असते का आई?
नाही ग.
म्हणजे खूप आटी तटीच्या प्रयत्नानंतर आहे की नाही लग्न झालं आणि
मग शिरीला ठेवून आला होती तिथं.
हो ठेवलं ते नगच म्हणायला,
हा
ती
रडायला लागला नुसता.
हा
ते पावसा पाण्याचं उगं कशाला म्हणलं.
हा हा
हम्म हो.
का करावं माहिती येतोय काय की वाचला तर.
वय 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 वय.
तुझ्या पैसे नाही म्हणले डोराळीत पुढा जवळ पैसे.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आज आहे अकरा जून, म्हणजे अकरा जून दोन हजार अकराला आमचं लग्न झालेलं. आज ॲनिव्हर्सरी आहे. आणि या कामाच्या व्यापात किंवा या जबाबदाऱ्यांमध्ये आहे ना बऱ्याच वेळा आहे ना मी विसरून घेत जातो की बाबा आपली ॲनिव्हर्सरी वगैरे आहे. आणि योगायोगानं काल सरांचा वाढदिवस आणि लगेच आज ॲनिव्हर्सरी, आणि त्यामुळं आज आठवणीत आहे आणि आता विश करणार आहे. तरी ती रात्री थकली होती, आम्ही लातूरला गेलो होतो ते खरेदी खतासाठी, ते झालं मग झोपी गेली. मी रात्री विश केलेलं नाही, पण आता विश करणार आहे. तिच्या रिॲक्शन बघा, कारण आहे ना ती तिला माहिती आहे की तिला वाटलं तरी सकाळी उठल्यानंतर मला विश करावं, परंतु सकाळी थोडंसं गडबड असते आणि गावाकडे एवढं म्हणजे हे होत नाही, शक्य होत नाही. तर आता विश करणार आहे मी. तर चला बघूया तिच्या चेहऱ्यावरचे रिॲक्शन आणि ती काय बोलते बघा, खूप मजेशीर असणार आहे, धमाल असणार आहे. मला तिथं चिडणार आहे की बाबा आता आठवलं का. चला ए श्री, श्री एक गोष्ट सांग तुला. आज आहे ना तुझ्या मम्मीची आणि पप्पाची मॅरेज अॅनिव्हर्सरी आहे. मम्मीला हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणून शुभेच्छा द्यायचं ना. हॅपी अॅनिव्हर्सरी शुभेच्छा द्यायला लागले.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
खरं विसरलंच की रात्री
तसंच होतंय, विसरत आहे तिच्या.
हॅपी अॅनिव्हर्सरी दोघांना लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी अॅनिव्हर्सरी शुभेच्छा, वाटोळ झाल्याबद्दल शुभेच्छा. हो ना मग तर खूप खूप शुभेच्छा तुला.
होय तुम्हाला
हाच पती तुला शंभर वर्ष मिळावं.
आता दुःख सोडून दे.
लग्नात ते हात बांधले होते तेव्हा आठवतंय तुम्हाला? हात बांधलेले ते सोडून
ते आता आमचे बांधलेले होते, ही नाराज होती, काय सांगायचं, लय गोष्टी होत्या.
आणि गळ्यातला हात
हार आणि कुंकू लावले तर कसली चिडली होती, एवढं कस काय लावलं म्हणून. म्हणजे खूप आटी तटीच्या प्रयत्नानंतर आहे की नाही लग्न झालं. आणि
गोडा गोडा पडल की.
हे दिवशी आहे बरोबर.
बर, हे आठवणीत राहत नाही माझ्या हो, बऱ्याच वेळा लय भांडणं असतात. अनुभव सांग की तुझे.
हा, कधीच नाही.
काल सारखं आज बी आम्ही तिघ काहीतरी करणार आहोत, ती बी खुराफात.
काय काय करणार?
आम्ही जाणार आहोत आता.
आज जाणार आहे श्री बाळा.
रात्री.
हा.
आता पाऊस झाला का की बॅगा घेऊन पुंग गाडीवर जायचं.
उघडला की तवर जेवण हे करून
चला, पुढे काय प्लॅनिंग असणार आहे ते तुम्हाला पुढे ब्लॉग मध्ये पाहायला मिळेल.
हा, ढेकळाचं प्लॅनिंग.
लय मोठं प्लॅनिंग करणार. हा, पार्टी आहे की इकडे?
हो गया.
या आता नाही का तीच चालू आहे.
पैसा खत्म हो गया.
आई जिंकलो.
ठीक है, काय हो गया?
कसं कसं पैका कसं
पैसा खत्म हो गया.
खत्म हो गया. कैसे खत्म हो गया?
ऐसा.
पैका खतम हो गया. मस्त पाऊस सुरू आहे आणि नाश्त्याची तयारी चालली आहे.
हम्म.
शेतातला ताजा ताजा कढीपत्ता आणलाय, सुशीला करायचा आहे.
होय.
ताई नाश्ता बनवायची तयारी करते.
कांदा चिरायले.
खरं बाहेर पाऊस एवढा छान, आज सगळेच घरी आहेत, कारण पावसामुळे काही शेतात जायचा चान्सच नाही.
होय. होय. कुठंच होय, कुठं काही करायच नाही.
रात्रभर पाऊस आहे.
होय, आणि पण मोठा नाही अवघड करतो होय, मोर पाऊस आहे.
हा, पण चांगलं आहे ना, मूर पाऊस आहे की हा.
इथे मग बाहेर निघत नाही.
जमिनीमध्ये मुरतंय प्रत्येक थेंब.
हो होय.
तर हे गरजेचा होता आहे की नाही?
लय लय सगळी लोक स्थिर झाली, शांत उग.
आता सगळे <laughs>
ही प्लेट घे तुझ्यापासून.
नाही नाही, रात्री श्री काय म्हणला तुला ऐकून घे.
होय होय होय, मालकी राव तुम्ही.
रात्री श्रीने ज्यावेळेस हे दिलं का गिफ्ट, माझ्या पैशाची गिफ्ट दिली.
गिफ्ट. हा हा.
तसं तू कोंबडं ती माझ्या पैसे
मग
हा, बाप्पाच्या पैशानं कशाला?
माझ्यापाशी पैसेच नाही.
असलं मग तुझ्या पैसे नाही म्हणले डोराळीत कुठं जुळत पैसे.
होय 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 होय,
काय बोलता?
खराय खराय खराय.
कशाचे पैसे असतील तर माझ्यापाशी?
हो हो,
मी फिका याच्या पुढं.
होय, काय बोलता की
बाप्पांच्या पैशानं नाही, तुमच्या पैशानं पाहिजे पार्टी आम्हाला.
नाही हो,
हा.
हा, तुझ्या मी सुद्धा मागतोय तिला.
माझ्याकडे पार्टी नाही.
ताई.
लय हुशार आहात तुम्ही.
आमच्या दोघाला तर पाहिजे कुणाच माहित.
आता तुम्ही सगळी एक झाला.
हो.
एक म्हणजे खरं नाही का आम्ही काय अन्याय करू बाबा.
होय म्हणे. नाही नाही,
भया पाहिजे होता, भयाने तुझी बाजू.
बयानं सगळ्याचीच तोंड बंद केली असती.
होय होय होय.
ही भाजी तांदूळ कुंजीर, अं, कांद्याचं रोप टाकलंय, त्या रोपातली भाजी ताजी तांदूळ कुंजीर.
हम्म. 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 लसणाची फोडणी दिली, जिरं, लसूण, मोहरी आणि आणि हा हा तिखट सपक नाही, आता जेवणच डायरेक्ट झालं.
हा, आणि मोहरी. हं, हं, ही आहे पिल्या टाकली सपक आहे आणि ही सगळी तिखट दिली. हो का?
हा, एमटीचं वजन केलं का?
या इथं दिसत असेल पुरणपोळीचा स्वयंपाक.
हा, चालतंय. मग पुन्हा त्यातून मायनस करू का येऊ मी
कशासाठी?
Anniversary
वजनाला?
गिफ्ट.
special.
अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट.
दोघांसाठी एक ताट.
एक डोळाच लावा चांगलं येत.
हो.
मी देतो आहे तुझ्याकडे पैसे तुला.
ते मला तुझ्या पैशाने दे मग.
तसं नाही, तुला उदाहरण दिलं रात्री स्त्रीनं तुला हे दिलं का नाही?
नाही, त्याला तसं काय अर्थ नाही.
नाही नाही, तसं नाही. देणं काय कुठं काम कर.
चिटिंग करायची नाही तशी कना
तुमच्या असते पैसे दाबलेलं.
कोण बोलतय? बाप्पा बाप्पा बाप्पा. वहिनी म्हणते तर चिटिंग करायची नाही. मी म्हणलं मग शेताची तुमच्या तर केवढी मोठी पार्टी द्यावी लागल वहिनीने मला द्यावी लागल का ना?
रीती नाही घेते.
हाय, थोड्या वेळाने सांगतो वातावरण
त्यांनी का बरं
देते तुमचं पाकिट कुठे आहे?
बघून.
हो, अशी करते.
पाकिट.
आता ती जमल का तुम्हाला?
कुठं आहात तुम्ही आता?
काय देते संध्याकाळी देते काय नाही.
तर आता बॅग पॅकिंग चालली आहे, जेवण वगैरे आवरले तर
कुठे चाललीस?
चालले आता सासरला. कुठं जाऊ अशी तुमची
बॅग पॅकिंग करायला म्हणजे नेमकं कुठं ट्रिपला चाललीस?
कोल्हापूर ट्रिपला? आता प्रेग्नन्सी मध्ये आणि तेवढं आता अफोर्ड पण नाही करू शकत आपण ट्रिप सध्या.
हो.
तर आता ना लांब जाण्याला जायचंय, स्वतःसाठीची बॅग पॅकिंग चालली आहे. एवढ्या गोळ्या दिल्या, औषधाचे चेक बॅग झाले. त्यानंतर आपलं रेग्युलरचं साहित्य, साड्या काही घेतल्या. त्यावेळेस ही बॅग इथंच ठेवणार आहे कारण ड्रेस वगैरे आहेत त्याच्यामध्ये. तर ती कोल्हापूरला इथं दारात आपल्या ही असते स्लीपर येते, त्यामुळे मग इथून जाणं जास्त कन्व्हिनियंट होतं, कारण तिकडे लांब जाण्याला गेलं की मग लातूरला थांबावं लागतं,
हम्म, लातूरला कुठं बी पावसा पाण्यात थांबावं लागतं, त्यापेक्षा इथं येऊन इथं संध्याकाळी दहा अकराला बसलं.
इथून बसायचं. म्हणून मग ही एक बॅग इथंच ठेवायले.
हम्म.
साड्या घेतल्यात दोन तीन, त्यानंतर ब्लाऊज गाऊन घेतलेत दोन. आणि बाकी श्रीचं आता असं चाललंय की तो म्हणतोय मला नको यायचं म्हणून, तर त्याचा ऐन वेळेला जर बदलला मूड तर म्हणून मी बाजूला इथे कपडे त्याचे काढून ठेवले, टोपी वगैरे, कारण आता पाऊस पण सुरू झाला आणि थंडी पण आहे, म्हणून मी सगळी बॅग भरून घेते.
हम्म.
ही पण इथंच ठेवणार आहे, फक्त ही एक बॅग फाईल दवाखान्याची लागणार आहे.
एक सॅक आणि एक बॅग. हा, ती नेहमी सोबत पाहिजे. ह्या सॅक मध्ये टाकी.
आणि हे मला सोडायला येणार आहेत उद्या, ते वापस ड्युटीला जाणार आहेत, फक्त आजच्या दिवसच सुट्टी.
हा. हो, आता लांब जाण्याला सोडून उद्या महत्वाचं काम करून निघणार मी.
आणि मग मी तिथं राहणार आहे, ते परत जेव्हा साप्ताहिक असेल तेव्हा घ्यायला येतील, त्यावेळेस मग मी कोल्हापूरला जाईल.
हम्म. हो.
आत्ता हे सगळं पॅकिंग वगैरे करते आणि मग थोड्या वेळाने आपण कंटिन्यू करू.
हो.
पॅकिंग वगैरे सगळं आवरलंय, आता जाते मी.
जा.
आणि <laughs> आई आता का
किती दिवस बी राहिली तर मला जाऊ दे वाटत नाही.
<laughs> कुठल्या पण आईला तसंच वाटत असते का आई?
नाही ग, लई वाईट वाटते.
तिथं पण गरजेचं नाही का जाणं?
सगळंच खरं आहे की.
मग कसं
आम्ही आहे की, काय टेन्शन घेतो?
काय ना, तुमच्यामुळे तर त्रास आहे तिला.
अरे बापरे.
हम्म
होय.
वहिनी खाली येतात का?
तिकडं असं त्या घरात.
हम्म
रडू नको, मी व्यवस्थित राहते, काय एवढं नाही.
नाही, काळजी घे स्वतःची. हो. ती नेतीस का कानाला बांधाय?
ना हाय की माझं एक शेतातच हरवलं त्या दिवशी आंबे
सुट्टी आहे ग तिले पात्र काय.
हम्म हो, नवीन होत.
काढायला.
निळ हा.
चला
टेन्शन नाही घ्यायचं बरं का कशाचंच. हं.
छान राहते.
हो.
येऊ का?
किती? हा
तिला ते प्रेग्नेन्सी मध्ये जास्त वाटतं तिला की
तुला काय माहित आहे?
हा.
ट्रॅव्हलिंग.
मी विचार.
श्री चला चल ना बाळा.
नाही
अरे आम्ही चाललोय लांब लांब जाण्याला.
नाही नाही
प्राची दिदीचा फोन आलता श्रीला घेऊन या म्हणून.
आहा नाही.
चल ना बाळा, सगळ्यांचे फोन आलते हाय ना रे शौरू? शौर्य हाय ना?
आलेले.
श्रीच्या आणखी आठ दिवस सुट्ट्या आहेत.
तिका बारा वाजले.
चल बाळा, चला चला वेळ व्हायला.
तिका बारा वाजता घरी येत आहे.
श्री चल. चिकू तू येणार आहेस लांब जाण्याला?
कुठं?
चल ना बाळा.
ना.
यायला तयार होत नाहीये, त्याची बॅग घेतलीये मी तरी पण. आता कसा करतोय काय माहित. ते ओ आता शर्त नाही बाबा माझ्याकडे काही. हा सांग पटकन. उघड. दाजाला घेऊ, मम्मीला त्याच्या परवानगी घ्यायला सांग मम्मीची. हो, पण एका शर्तवर. म्हणलं कुठल्या तर दाजाला पण घे.
न्या म्हणायचं त्याच्या बापाला विचार. सगळ्यात मोठा टास्क.
ही हा.
आणि कुठे गेले ते हुडकून आणावं लागतं.
होय.
भाऊ बघते यार, परंतु कसं गाडीवर दोघाला नेता येत नाही. फोर व्हीलर.
मला नवल वाटतंय त्याचं.
यायला तयार नाही तो, म्हणतोय दाजाला घेतलंस तर मी येणार आहे म्हणून.
तिथून वरून पाणी टाकली बापू.
उडीद उडीद तुमच्या आवडीचा.
उडीद
आणि पॅन्ट कसली केली अहो खालून.
तरी कन्व्हिन्स झालाय श्री यायला, नकोच म्हणत होता एवढा वेळ.
होय राय घालाय.
आता निघतो, पाऊस एकदा आलाय, थांबलोय थोडा वेळ वाट बघितली, आता कमी झालाय जरा, निघतो. बघू आता पुढं कसं आहे की भया तर मला आता पावसाच्या झोन मध्ये चाललं.
होय, माय म्हणायला तर आता देव राहते.
अॅनिव्हर्सरी रस्त्यानंच आहे आमची.
जा बसा.
चपात्या ठेवते की.
चिकी
चीज
बाय शो.
बाय.
द्या.
घेतल्या तिला शान आहे.
ए
सांगितलेलं ऐक हो, मम्मीला त्रास देऊ नको.
आता नाही जे. होय होय म्हणताय बरं का.
नाही तर त्रास दिला की त्याला तिथंच ठेवा.
बर बर चला येऊ का?
होय.
असू दे, राहू दे आता.
हम्म, हम्म, चल.
थांब.
या या.
बाय वहिनी, बाय बाय.
पिलू सांभाळून
काळजी घ्या.
चिल्लर पार्टी बाय. <laughs> बर, तर इथं पाऊस सुरू झाला आता, त्यामुळे मग थांबलोय आम्ही इथं उभं. बघू आता थोडा वेळ बाट, जर पाऊस नाही थांबला तर मग शेवटी वापस जावं लागलं आणि उद्या निघावं लागलं. हा ना श्री? हो हो.
चला.
आता आता पाऊस जरासा कमी झालाय तर निघालोय आम्ही पुन्हा लांब जाण्यासाठी.
हो.
त्याची गाडी
<laughs> मग कसं वाटतंय?
बघा, तिथनं निघालोच ना आम्ही, पाऊस मुरुड मधला कमी झाला की परत काय जास्त शूट घेतलं नाही.
हम्म.
त्यानंतर पूर्ण रस्ताभर लातूर क्रॉस केलं तरी पण पाऊस आला नव्हता, त्यामुळे पटकन घर गाठायचं असं ठरवलं होतं.
कुठंच थेंब आला नाही.
पण औशापासनं आम्ही म्हणजे औशात जायला आणखी दोन किलोमीटर बाकी आहे, तोपर्यंत खूप जोराचा पाऊस सुरू झाला.
हो.
त्यामुळे मग आता इथं थांबलोय आणि पिल्लू माझं हे थोडंसं भिजलं. नको म्हणत होतं यायचं, म्हटलं की चल बाळा चल.
<laughs> हा. हा, तेच ना.
त्याला खूप रमला होता तो तिथं नाही का. मग दादाला पण घे म्हणायला लागला.
हा.
आपल्याकडे नाहीये four wheeler, four four wheeler असती तर मग त्याला शौर्यला पण आणला असता, है ना बाबू, है ना.
<laughs> चला इकडं बघावं आपण.
तर आता
हा, या मस्त चहा घ्यायला पाहिजे, पण आता वर्षा घेत नाही. मग चला, आता पाऊस थांबलेला आहे, निघतोय आम्ही.
आता वाजले साडेसात सायंकाळचे.
हम्म. हो, तर चला.
प्रवासात काय प्रवास आहे,
हा, चला निघायचं.
बेकार असं पावसात सापडलोय आम्ही, पाहू शकता. म्हणून इकडे जरा थांबलोय, कमी झाला पाऊस की नाही.
नेहमीप्रमाणे नेहमीप्रमाणे प्लॅन ठरलेला आहे श्रीचा प्रँक करायचा.
प्रँक करायचा. चला,
हा चला.
आम्ही तुला गाडीवरूनच बघितला.
पण श्री नाहीच ना आला.
शांत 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 शांत. प्रँक करायचे हे सांग, नको सांगू भाऊला.
बाबा बाहेर आहे, माझं इथं.
ते ते मागं चालले.
जा तिकडं. ओय, तिकडं नाही, तिकडं.
झालं सर.
ए पडते पडते ए.
पाऊस लय लागला ग, रस्त्यातच पाऊस.
हा,
त्याच्यामुळे काय
आणि सगळे मोबाईल खिशामध्ये.
चार हात सहा.
आवरून यायचं लवकर येऊ का?
हा, आणि अहो लवकर निघालेलो पण पावसामुळे आहे ना लेट झाला.
नाही, लवकरच निघालतो, तिथं पण पाऊस होता.
सृष्टी प्राचीकणी वन टू कणी तीनदा तर म्हणली तीनशे पन्नास झाले त्याचे, अजून येणार तर टायमिंग लावून सारखं मला झोपू देणार झाले. फोन लाव अंकलला, फोन लाव. मी मोबाईल
गाडीवर होता आम्ही आणि बॅग मध्ये मोबाईल टाकलेला.
हो सगळे मोबाईल बॅग मध्ये. कॉल आली कोणाकोण?
काय म्हणते तब्येत
आहे बघा बरी अशीच आपली.
श्री आलं नाही की?
ते आलं नाही.
आता?
हो.
नाही.
हम्म असं आहे. नले श्री नाही तर कस काय
चला.
गाडी मध्येच घे,
आला
हा
गाडी मध्येच घे.
मोबाईल मध्ये बी आवाज आला.
हा घेतो की. चला आधी बॅग वगैरे हे करतो, आलोच. हम्म.
लय पाऊस औषधाजवळ.
हो
लय
आई म्या म्हणजे
तरी आलं नाही. हा
लय वाकू नकोय,
श्री नाही आला.
हा
नाही, लय वाकत नाही.
डॉक्टरांनी सांगितलंय वाकू नका वगैरे.
लय नाही उगं थोडं.
हा हा हा.
मग शिरीला ठेवून आला होती तिथं.
हो ठेवलं ते नगच म्हणायला,
हा
ती
रडायला लागला नुसता.
हा
ते पावसा पाण्याचं उगं कशाला म्हणलं.
पाय
हा हा
हम्म.
बरं झालं.
हो.
का करावं माय
नारळ म्हणूनच काही विषय नाही.
येतोय काय की वाटला तर हा
नाही.
गाडीला पिशवी आहे वाटतं की
हाय.
तुम्ही येत नाही वाटलं आता.
आम्ही लय ऐन वेळेला निघालो पावसाचं हे
काय म्हणले?
या दिवसात दुपारच पाऊस असते.
काय म्हणले भाऊ?
ना, सकाळी पण होता डोळ्यात, रात्रीपासून पाऊस.
हो. खुश झाली का?
हा आपट्यात हिंडायचं उभं बरं
खुश.
हा.
दरबारला हिंडायचं उभं.
लय बेकार, लय
एवढ्या मांजरीचे पिल्ले आपल्यातले ती.
लय झाले दादा.
आपल्यातले
अगं माय, मग तर काहीच खरं नाही यांचं.
शरीरात होत तर लय गावळ होणार होत.
हा
अं.
किल्ल्याला लय खेळणार होत.
हा लय खेळ असता आला असं तर.
येतोय वाटलं तर मला.
होय.
हं. अरे
धिंगाणा.
लपला होता काय?
अरे आजी अगोदर पाया पड आजी आजोबाच्या आणि मग नंतर तू.
त्या मांजरीचे पिल्ले दिसलं.
हा.
म्या म्हणूनच राहिले हो, सोडून आल्या सोडून आल्या लागली.
काय म्हणायला लागले आजी? हा, आजोबाच्या आजोबाच्या प्रँक केलं तर सांग की जरा.
श्री, श्री आपलं प्लॅनिंग काय होत श्री?
प्लॅनिंग काय होतं सांग अगोदर.
ऐ,
भाऊंना काय फसवायचं होतं तुला?
काय काय प्लॅनिंग केली तू?
सोडून आल्यास म्हणला तेव्हा लेकरा खरंच सोडल्यास काय की वाटलं.
आता ते पिल्ले बघून त्याचा मूड बदलला नाहीतर का मला म्हणला मी आलोय म्हणून सांगायचं नाही,
कुठं तरी लागल रे बाबा जरासा पण.
हा
कुठं तर फरक चल.
तिकडं लपला होता. पण प्राचीन आणि दोघांनी बघितलं.
कुठं लपलाय की.
हो.
कुठे गेले बाबा?
येतात की नंतर नंतर येतात रे.
यानं गोडवूनच बघितले तुम्हाला.
तयार होता का विचार कसा रडत होता नको म्हणून.
होय का रे?
नकोच दाजाला.
हा, आता तर मी विचारल्यावर काय म्हणला?
काय म्हणला, दाजाला सोबत घेऊन चल.
ती बाज पीस डोक्याला
आणि
हा, आलोय वेळेत आलोय आम्ही, सावकाश आलोय, सुरक्षित आलोय.
श्री, ती बाज लागते.
थांबत थांबत आलोय, पाऊस पाऊस हे करत आलोय, चुकवत आहे ना.
हा हा तेच ना. आणि एकदम चांगला रस्ता होता, त्यामुळे काही वाटलं नाही, आहे की नाही?
अं, तिकडून येताना रस्त्यात कसं
ए श्री, ती बाज लागते
हा
होतं लांब तिकडच्या बाजूला.
बघ डोक्याला, ते बाजूला बघायचं.
हो.
इकडे बघा पोरांचं काय चाललंय.
आणि ह्या पोरीने लय वेळा फोन केले कुठेपर्यंत आला म्हणून.
टॉर्च आहे, टॉर्च
आता ते भाऊंना विचारायचं.
टॉर्च आहे, मला बघायचं
कसली तर
बॅटरी बॅटरी.
सुमित कुठे गेले? सुमित
काय ते आहे की
हा
सुमित गेला की वाडीला तवाच.
होय झालं चालू आता ते टॉर्च न हे बघा.
हा कोणतं?
माझा फोन लावला ते मम्मीने म्हणली गाडीवर झाला तो.
हा हे बघा
आणि ते कसं पावसामुळे सगळे मोबाईल बॅग मध्ये ठेवले.
किती मस्त आहे बघा, गरमागरम चहा थंडीतून आल्यानंतर. ई.
अरे आणखी खेळ निघाली.
तू घे की चहा.
आई तुम्हाला घ्या.
हा.
फायनली पोहोचलोय आम्ही लांबजण्यात.
हो
आणि श्रीचं चाललेलं होतं की प्रँक करायचा वगैरे, आणि जेव्हा तो ऍक्च्युली प्रँक करायला घरात एंटर केला आणि पिल्ले बघितले मांजरीचे, त्याचं झालं सुरू तेच पकडायला.
हा मांजराचे हो.
आता
हा, खूप दिवसानंतर भैयाची भेट झालेली आहे बरं का. <laughs> योगायोगानं.
खरंच की असं होत नाही, हे खूप रिअरली भेटतं तसं तर.
रिअर
आम्ही येतोय तेव्हा हे नसतात, हे असतात तेव्हा टायमिंग सगळा वेगळा.
टायमिंग वेगवेगळा असतोय की नाही?
लक्ष्मीच्या वेळेसच लास्ट टाइम आहे ना आई, ह्यावेळेस ह्यावेळेस लक्ष्मी जणींचं कमेंट मध्ये म्हणणं असतं की लांबजण्याच्या आईची स्माईल खूप आवडते वगैरे, तर आता आलोय आम्ही लांबजण्यात.
हो. नाही, मी तर कुठं होतो. नाही नाही. स्माइल. कसं वाटतंय आता?
छान वाटते, घर भरून वाटते बाबा.
आई कशी ग्लो करायला लागली बघ की.
लय लय दिवसापासून वाटला तर येईना शिरी, किती दिवस झाला आला येईना.
हा, नाही ते
आणि आता तर आल्यावर का सोडून आले म्हणल्यावर मी नाराजच वाटले. हा, लेकराला वाटलं मला.
नाही तर प्रँक करत होत, प्लॅनिंग केली होती त्यानं.
लेकरानच तुमच्या प्रँक केलता
म्हणला भाऊला तर सांगायचंच नाही म्हणला.
आणि भाऊनी त्याला बाहेरच बघितलं होतं.
अं. नाही नाही, भाऊनी बघितलं
दुकानला गेलते.
बघितलं होतं ना भाऊ तुम्ही?
नव्हतं.
भाऊंनी बघितलं आपल्याला
होय.
गाडीवर या पोरवानं बघितलं.
गाडीवर तिथं. हा, तर दोघांच्या मध्ये बसला होता.
हा
मला म्हणला मला तिकडच थांबवा आणि मग सांगा की येईना गेला होता स्त्री आणि त्याला तिथंच ठेवून आलोय आम्ही.
हा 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 ठेवून आलं पावसा पाण्याचं.
हा असं सांग.
काय म्हणते माहितीये का, पावसा पाण्याचं आणलं नाही त्याला म्हणून सांगा.
हा
आणि परत लपून बसतो मी, म्हणला तुम्ही आवाज काढा मग मी येतो.
बस बर इथं वरी.
आणि
हम्म.
हा
त्याने आला खरं ते धमाल करायला, पण तर ते मांजरीच
मांजराच्याच नादात लागला पिल्ले.
पिल्ल्या दिसल्या त्याला,
त्याला प्राणी लय आवडतात.
पिल्ल्यामुळे.
मग कसं वाटलं? बरं वाटलं ना?
बरं वाटलं बाबा, छान वाटलं.
हो, पावसा पाणी. आता मला म्हणलं आता एकच दिवस सुट्टी आहे, आता जायचंय. म्हणलं हिला अगोदर सोडावं, आठ दिवस इथं पण राहील आणि मग जाता येते.
हं. होय की. हम्म.
हम्म कारण याची शाळा पण आता अठरा तारखेपासून सुरू होतात
हम्म. हा, शाळा सुरू होती ना याची. हा,
उद्या का?
श्रीच्या.
म्हणजे पुढच्या आठवड्यात आलो की मी घेऊन जातो यांना.
हा, तर आता ना चेंज करते मी, लांब जणातला जे काही ड्रेसअप आहे ते <laughs> वेअर करते.
हम्म. <laughs> नाही, आता यावेळेस आहे ना थोडस प्रेग्नन्सीमुळं आता एवढं काय नाही बंधन, तिला जसं कम्फर्टेबल वाटेल ना तशा पद्धत.
नाहीतर नाही पुढचे ब्लॉग लांब जणातले येतील काही दिवस. आता यांना तर उद्या जायचंय आणि उद्या
हा, परत नेक्स्ट सुट्टी ज्यावेळेस माझी वीकली ऑफ असेल ना त्यावेळेस येतो, म्हणजे त्यावेळेस मग.
तेव्हा ते येतील, कारण की साप्ताहिक सुट्टीलाच ते येऊ शकणार आहेत.
हम्म.
आता पंजाबवरून आल्यानंतर मग त्यांनी जे काही त्यांचे एक दोन साप्ताहिक बुडाले होते आणि आमचं काम पण होतं लातूरचं, कालच भाऊ वगैरे आले होते, तर मग ते महत्वाचं काम पार पडलं आणि मग आज आम्ही इकडे आलो.
हा. हम्म. हा.
आणि काल दवाखान्यात पण गेलो होतो आणि डॉक्टरांनी जेव्हा म्हटलं की आता ट्रॅव्हल तुम्ही करू शकता, पण तरीही जपूनच मग
हम्म.
जपूनच राहावं लागते ग माई.
थांबत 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 आलं.
हम्म. हा, आणि कसं आहे, फोर व्हीलरचं आहे ना, आपण अं, भाड्यानं पण केली असती, परंतु तिला काल जाताना फोर व्हीलर मध्ये गेलो पण तिला उलटच व्हायला लागले आई,
हम्म. आई.
ते लय त्रास होतोय
लय उचमळायला लागलं.
हा.
मग शेवटी येताना काय केलं, त्यांना म्हणलं तुम्ही जावा, हिला मी घेऊन येतो सावकाश.
गाडीवर गेलो,
लय सावकाश नेलं आणि आज पण
हम्म.
थांबत थांबत
सावकाश आणलं.
बर.
तिला ते फोर व्हीलर उलट्याच होत होता.
ते वेगळंच होतंय ते कस
हम्म.
हम्म.
तरी. हा काय
उचमळ्यानी होते काय की.
त्यामुळं मग अं, ते म्हणले जाऊ टू व्हीलरनच, आणि डॉक्टरांनी पण म्हणले करू शकता पण सावकाश वगैरे, त्यामुळे त्या हिशोबानं उशीर का होईना म्हणून आलो सावकाश.
लांब हाय, जवळ असल्यावर काय होत नाही, लई लांब आहे.
हा, तेच ना. हा.
लांबच लय आहे. मी कितीदा म्हणलं जवळ असतं तर मी शंभरदा इकडे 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 इकडे
हं.
<laughs> काहीच वाटलं नसतं.
गेले.
लई लांब आहे, त्याच्यानं
हम्म.
तेच
गाडीवर यायचं नग वाटते.
जणाला म्हणजे कधी जाणार आहेस काय, इतक्या कमेंट होत्या. आणि इकडचं जे काही वातावरण आहे किंवा आईंचं बोलणं खूप जणी मिस करत होत्या.
हम्म. हम्म.
सो आता जवळपास बऱ्याच दिवसांनी आली आहे मी यावेळेस. तर ना हे होतं ना जे लक्ष्मीच्या वेळेस आलं होतं, लक्ष्मीच्या वेळेस.
हा. लक्ष द्यायच्या वेळेस.
आता बघा श्रीचा गोंधळ.
हा, तिकडे तिकडे बघा मांजराच्या पिल्ल्यासाठी.
दंगा त्याचा.
मग जेवणाचं हे ते तयारी आणि त्यानंतर मग पुढे जर शक्य झालं तर कंटिन्यू करू व्लॉग, नाही झालं तर आता हा व्लॉग मे बी याच ठिकाणी आम्ही थांबवतो.
हम्म. हा, आता
भेटू आपण लवकरच पुढच्या या लांब जणातल्याच पुढच्या अपकमिंग व्लॉगमध्ये.
खूप छान छान ब्लॉग असणार आहेत गावाकडचे. आता आई भाऊ असणार आहेत ब्लॉग मध्ये, तुम्ही पण खूप मिस करताय ना. तर नेक्स्ट ब्लॉग पाहायला विसरू नका. तर
चला तर मग भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.